नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या तेरा जानेवारीच्या एपिसोडमध्ये अर्णव ह्या ईश्वरीला कॉल करतो आणि बोलतो की जे काही माझ्या गाडीची पन्नास हजार रुपयांची नुकसान तू केलेली आहे ते पन्नास हजार रुपये मला आणून दे, असं पण आता इकडे हा अनर्व ईश्वरीला बोलतो आणि फोन ठेवतो. आता ईश्वरी टेन्शनमध्ये असल्यामुळे काहीच बोलत नसते. ईश्वरी सर्व काही अनर्वचं बोलणं ऐकून घेते आणि फोन ठेवल्यानंतर म्हणते की फोन लगेच का ठेवला असेल याने. त्यानंतर ही ईश्वरी आपल्या मनाशी बोलते की हा एवढा स्वतःला काय समजतो आणि मला धमकी देतोस की काय, तर माझे पैसे दे नाहीतर सांगतो तुला. त्यानंतर पुढे आता ही ईश्वरी बोलते की मला धमकी द्यायला निघालास तो. त्यानंतर आता इकडे हा आकाश आपल्या भावाला बोलतो की अरे दादा, तू त्या मुलीला कॉल केला होतास का, तर आपली लायकी नाही रे त्या मुलीची आणि आपली. असं पण इकडे जेव्हा आकाश ह्या आपल्या भावाला बोलतो त्यावेळेस अनर्व खूप टेन्शनमध्ये येतो. आता हा आकाश तिथून गायब होतो. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ईश्वरी पण रूममध्ये बसलेली असते. ईश्वरी ही आपल्या मनाशी बोलते की आता मला ह्या रूममध्ये कोंडून ठेवलं आहे. आता जयू आत्याने सांगितलं की रूमच्या बाहेर अजिबात यायचं नाही. मला असं वाटलं होतं की ह्या ज्या काही साड्या विकायच्या होत्या ना, ह्या साड्यांना खूप काही गिऱ्हाईक मिळालं, आपल्या खूप पैसे मिळतील, हे स्वप्न होतं माझं. आता तर ही जयू आत्या इतकी काही चिडली आहे, माझ्या नोकरीसाठी तर परमिशन मिळण्याचा प्रश्नच संपलाय, असं पण आता इकडे ही ईश्वरी आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर आता ईश्वरी लगेच ह्या देवासमोर हात जोडते आणि बोलते की देवा, आता तूच काहीतरी मार्ग दाखव बाबा. तेवढ्यात ईश्वरीच्या मोबाईलवरती कुणाचा तरी कॉल येतो. आता इकडे ही ईश्वरी बोलते की ह्या बावळट मुलाचाच कॉल असणार आहे, परंतु तो फोन राकेशचा असतो. राकेशचा फोन ही ईश्वरी बघते आणि लगेच उचलते आणि बोलते की राकेशजी बोला ना. तर राकेश खूप खुश होऊन या ईश्वरीला बोलतो की एक गुड न्यूज द्यायची होती, तुझ्यासाठी एक खूप सुंदर जॉब शोधला आहे मी. असं पण आता इकडे हा राकेश जेव्हा या आपल्या ईश्वरीला बोलतो तर इकडे ईश्वरी खूप खुश होते. ईश्वरी बोलते की एकच नंबर काम केले राकेशजी तुम्ही. त्यावेळेस आता इकडे राकेश लगेच बोलतो की त्यासाठी तुला भेटावं लागेल, कारण जॉबचे जे काही डिटेल्स आहेत ते तुलाच द्यावे लागतील ना, भेटशील ना, असं पण राकेश या आपल्या ईश्वरीला बोलतो. तर ईश्वरी खूप खुश होऊन हो असं बोलते. दुसरीकडे अर्णव आता रूममध्ये बसलेला असतो. तेवढ्या तिथे पुन्हा आकाश येतो. आकाश या अर्णवला बोलतो की बिझी आहेस का तू, तुला मी नंतर भेटतो, असं पण इकडे आता अर्णवला हा आकाश लगेच बोलतो. तर आता अर्णव बोलतो की काम आहे बोल. तर आता आकाश बोलतो की उद्या मीटिंग आहे, त्या मीटिंगसाठी तुला यायला जमेल ना? तर अर्णव हो असं बोलतो. आता अर्णव कॅफे एलेक्समध्ये मीटिंग आहे, ती मीटिंग आपल्याला जावं लागेल, असं पण अर्णव आता आपल्या मनाशी बोलतो. तर आता इकडे राकेश हा या ईश्वरीला सांगतो की कॅफे एलेक्स आहे ना, तिथे मीटिंग आहे, तिथे तू ये. तर ईश्वरी ठीक आहे असे बोलते. राकेश खूपच खुश होतो.
इकडे राकेश आपल्या मनाशी बोलतो की मला खूप आतुरता आहे तुला भेटण्याची. तेवढ्यात पाठीमागून अंजली येऊन उभी राहते. अंजली आपल्या मनाशी बोलते की काय याच्या मनात पाप आहे. आता अंजली लगेच राकेशला राकेश असं पाठीमागून बोलते. आता राकेश खूप टेन्शनमध्ये येतो. राकेश लगेच वळून बघतो तर पाठीमागून अंजली राकेशला दिसते. त्यावेळेस आता इकडे अंजली बोलते की काय मग राकेश, कुणाला भेटण्याची एवढी आतुरता झाली आहे तुला? तर राकेश लगेच अंजलीला बोलतो की तू आणि इथे? राकेश अंजलीला बोलतो तर अंजली लगेच या राकेशसमोर जाऊन उभी राहते. अंजली या राकेशला बोलते की तुला मला सांग कुणाला भेटायची एवढी आतुरता आहे? तर राकेश बोलतो की नाही ग, मला एक सांग, एक वकील दुसऱ्या त्याच्या क्लायंटला सोडून कुणासाठी एवढा भेटण्यासाठी आतुर असेल, तू समजून का घेत नाही? असं पण राकेश आता या अंजलीची समजूत काढत असतो. तर अंजलीला हे सर्व खरं पडतं. त्यानंतर इकडे अंजली लगेच बोलते की खरोखर केस सेटल केलेली आहे आणि केस सेटल केलेली असताना तुम्ही त्या कोर्टामध्ये इतकं काही रमले आहेत की तुम्ही बायकोलासुद्धा वेळ द्यायला टाईमसुद्धा देत नाही आहे, असं पण अंजली ह्या राकेशला बोलते. तर आता इकडे राकेश बोलतो की अगं अंजली, तू इतकी गोड बायको आहे माझी, सतत डोळ्यासमोर तुझा चेहरा असतो गं, मी काही जरी काम करत असले तरी, असं पण राकेश आता ह्या आपल्या अंजलीला बोलतो. त्यावेळेस अंजली लगेच बोलते की तुम्ही खोटं बोलताय. त्यावेळेस आता इकडे हा राकेश बोलतो की तुझ्याशी कसं मी खोटं बोलणार नाही आहे, गाऊन दाखवू का मी तुला, असं पण इकडे आता हा राकेश अंजलीला बोलतो. तेवढ्या शब्दावर अंजली खूप खुश होते आणि खूप राकेशशी खुश होऊन हसत असते. राकेश लगेच बोलतो की अशीच हसत राहा, अशीच आनंदी राहा, खूप गोड दिसतेस तू हसल्यावर, असं पण आता इकडे हा राकेश आपल्या अंजलीला बोलतो आणि अंजली लगेच राकेशच्या मिठीत पडते. त्यानंतर राकेश आता आपल्या मनाशी बोलतो की तू इत किती जरी गोड असली तरी पण त्या ईश्वरीपेक्षा कमीच आहे. लवकरच मी भेटणार आहे ईश्वरीला आणि लवकरच माझ्या बंधनात मी ईश्वरीला अडकवणार आहे, असं पण राकेश आपल्या मनाशी बोलतो. आता इकडे जयू आत्या आणि नमुताई या ईश्वरीच्या रूममध्ये येतात. तर ईश्वरी खूप डान्स करत असते. तर आता जयू आत्या आणि नमुताई ईश्वरीकडेच बघत राहतात. नमुताई आपल्या तोंडात बोट घालते. तर आता ईश्वरी आत्याला बघते. आता ईश्वरीला खूप टेन्शन येतं. आता इकडे आत्या बोलते की काय चालू आहे नेमकं, काय चालू आहे तुझं सांग पटकन, असं पण आता ही जयू आत्या या ईश्वरीला बोलते. त्यावेळेस आता ईश्वरी काहीच बोलत नाही. आता इकडे जयू आत्या बोलते की उतर पटकन बेडच्या खाली. आता ईश्वरी लगेच बेडच्या खाली उतरते आणि उभी राहते. त्यानंतर इकडे आत्या बोलते की तुला काय शिक्षा दिली होती मी, अजिबात रूमच्या बाहेर जायचं नाही, इथे काय चाललंय, ततडा थतडावर डान्स करते, बाद झालं चल.
झोपा आता, खूप वेळ झालाय, काहीच कळतंच का? असं पण आता जया आत्या ह्या ईश्वरीला बोलते. आता ईश्वरी आपल्या आत्याला बोलते की आत्या, अगं आज माझ्याकडून जी काही चूक झाली त्याबद्दल मी सॉरी म्हणून माफी पण मागते. असं म्हणत आता इकडे ही ईश्वरी कानाला हात लावून माफी मागते आणि जयू आत्या तेथून निघून जाते. आता इकडे ईश्वरीला ही बोलते की अगं तू ईश्वरी एवढा मोठा कांड करून आली तरी इथे खुशाल डान्स करतेस. त्यावेळेस आता ईश्वरी बोलते की तुला माहीत आहे का अगं मला राकेशचा कॉल आला होता, त्यांनी माझ्यासाठी नोकरी शोधली ताई, उद्या मला भेटायला बोलावलंय त्यांनी. असं पण ईश्वरी आता ह्या नमूला सांगते. नमू लगेच बोलते की अगं बाळा, आपण मुंबईत नवीन आलेलो आहे, आपल्यासाठी ही मुंबई नवीन आहे, आपल्या कुणी ओळखीचं नाही, तू अशी डायरेक्टली कशी भेटायला जाणार त्यांना, मी नाही जाऊन देणार तुला भेटायला, कारण मला तुझी खूप काळजी वाटते. असं पण नमू या आपल्या ईश्वरीला सांगते. त्यानंतर ईश्वरी आता या नमूच्या गळ्यात हात घालते आणि बोलते की तुझा काहीतरी गैरसमज होतो. तर आता इकडे ईशू बोलते की हे सर्व गणू बाप्पाच घडून आणतो, एक छोटासं काम आता तुला करायचं आहे बरं का नमूताई, उद्या सकाळी पटकन आत्याला घेऊन घराबाहेर जा आणि मी पटकन राकेशला भेटायला जाते, असे ईशू ही नमूला सांगते. नमू लगेच बोलते की मी हे काहीच करणार नाहीये, तुला ह्या राकेशला भेटायला जायचं काहीच गरज नाही. ईश्वरी बोलते की अगं मगाशी कॉल आला होता त्या मुलाचा, मला पन्नास हजार रुपये मागतोय तो, कुठून देऊ पैसे मी त्याला, माझं लॉकेट त्याच्याकडं आहे, असं पण ही ईश्वरी नमूला सांगते. तर नमू बोलते की आता काय करावं ईशू, तुला काहीच कळत नाही. तर आता ही न ईश्वरी बोलते की मला आता मुंबईचे सर्व रस्ते माहीत झालेले आहे, मी कुठेच चुकणार नाही, माझी काहीच चूक नव्हती, मी सर्व व्यवस्थितच वागते, असं पण ही आपली ईश्वरी ह्या नमूला सांगते. ईश्वरी ह्या नमूला सांगते की मला त्या मुलाच्या घरात एक अंजली ताई खूप चांगल्या वाटल्या गं, त्यांच्याशी एकदा बोलू का मी, असं पण आता इकडे ही ईश्वरी नमूला सांगते. तर नमू बोलते की नको बोलू कुणाशी, बस शांत. तेवढ्यात आता इकडे जयू आत्या बोलतात की झोपल्या नाहीत का तुम्ही अजून? त्यानंतर आता इकडे ह्या दोघी मुली झोपण्यासाठी आपापल्या जागेवरती जातात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता नमू व आपली ही ईश्वरी झोपते. ईश्वरीला न पडत असतं. इकडे आता मीटिंग सुरू झालेली असते. अर्णव तिथे आलेला असतो आणि त्याच वेळेस तिथे आपली ही ईश्वरीसुद्धा छान तयार होऊन येते. या मीटिंगसाठी खूप काही प्रेसवालेसुद्धा तिथे आलेले असतात. आता ही आपली ईश्वरी या अर्णवला बोलते की तुम्ही स्वतःला काय समजता हो, एवढा कसला घमंड आहे हो तुम्हाला पैशांचा? पैशाने सर्व काही मिळत नसतं, पैशाने सर्व काही विकत घेऊ शकता, परंतु ह्या ईश्वरीला नाही विकत घेऊ शकत. असे पण ही ईश्वरी चांगलंच या अर्णवला धमकावते. सर्व प्रेस कॉन्फरन्सवाले जे असतात हे आता या आपल्या ईश्वरीकडेच बघत राहतात. तर इकडे ही ईश्वरी बोलते की पन्नास हजार काय पाच लाख रुपये जरी मला तुम्हाला द्यायचे असते ना ते सुद्धा मी एका मिनिटामध्ये दिले असते, असं पण आता ही ईश्वरी या अर्णवला बोलते. तर अर्णव उठतो आणि ईश्वरीसमोर जाऊन उभा राहतो. अर्णव लगेच बोलतो की एवढी गुरमी कशाची आहे तुला? अगं एवढी बडबड करूस तर माझे माझे पैसे देऊन टाक ना. आता इकडे ही ईश्वरी लगेच बोलते की एका मिनिटात पैसे देते. आता ईश्वरी आपल्या पर्समधून पन्नास हजार रुपये काढते आणि या अर्णवच्या तोंडावर त्या नोटा फेकून देते. आता ही खूप काही पैसे या ईश्वरी अर्णवच्या अंगावर फेकते आणि बोलते की घ्या तुमचे सर्व पैसे, आता मी तुमचे सर्व पैसे दिले आहेत, माझं माझं लॉकेट मला परत द्या, असं पण ईश्वरी अर्णवला बोलते. तर अर्णव खिशातून ते लॉकेट काढतो आणि ह्या ईश्वरीच्या हातात देतो. तर ईश्वरी एकाच मिनिटामध्ये ते लॉकेट हातात घेते आणि अर्णवकडे खूप रागाने बघत राहते. अर्णवसुद्धा ईश्वरीकडे खूप रागाने बघतो. ते लॉकेट ईश्वरी हातात घेते आणि अर्णवला बोलते की हिशोब बरोबर झालाय आता. तर अर्णवसुद्धा ईश्वरीकडे बघतो. तर आता इकडे ईश्वरी ह्या आपल्या जे काही समोर वार्ताहर लोक आलेले असतात त्यांना सांगते की तुम्ही आता हे सर्व रेकॉर्ड करा आणि ह्या माणसाचे पैसे मी परत दिले असं तुम्ही सर्व रेकॉर्ड करून हे करा. आणि अर्णवला बोलते की ही आहे ईश्वरी देसाई, माझं नाव लक्षात ठेवा बरं का चांगलं, असं पण इकडे ही ईश्वरी आता ह्या अर्णवला बोलते आणि हे सर्व ईश्वरी आता झोपेमध्ये स्वप्नामध्ये बघत असते. इकडे असं बघायला मिळतं की ईश्वरी आता झोपेमध्ये खूप काही बडबड करत असते. तेवढ्यात नमुताई तिथे येते. नमुताई ईश्वरीला उठवते तर ईश्वरी बडबडच करत असते. आता ईश्वरीला ही नमुताई चांगलाच धक्का देऊन उठवते. आता इकडे ही ईश्वरी खूप उठून बसते आणि बोलते की काय मी काय बडबड करत होते आताच, तू कधी आली नमुताई इथे, असं पण इकडे ही ईश्वरी नमुताईला विचारते आणि पुन्हा बोलते की मी काय बडबड करत होतेस, मला कसं काहीच कळेना. त्यानंतर आता इकडे ईश्वरी ह्या नमुताईला सांगते की अगं तो मुलगा आला होता माझ्या स्वप्नात, मी त्याला चक्क पन्नास हजार नाही तर एक लाख रुपये त्याच्या तोंडावर फेकले आणि त्याला सांगितलं पुन्हा माझं नाव घ्यायचं नाही. मी त्याला बजावून सांगितलं आणि चांगला हिसका दाखवला बरं का ताई, ईश्वरी आपल्या बहिणीला सांगते. तर आता नमू बोलते की आता तर तो मुलगा तुझ्या स्वप्नातही यायला लागला का? तर आता इकडे नमुताई लगेच बोलते की अगं काय म्हणावं तुला आता तेच काही समजेना. ईश्वरी बोलते की चल मला पटकन राकेशजींना भेटायला जायचं आहे. ताई बघ ना, अगं मला एक म्हणायचं हे सर्व गणूबाप्पाच घडवतोय. मला एक सांग, साड्यांची गडबड झाली नसती तर मला त्यांनी जर रूममध्ये कोंडलं नसतं तर हे घडलंच नसतं. बघ ना हे सर्व गणूबाप्पाचंच काम आहे. मला राकेशजींचा फोनसुद्धा रूममध्येच कसा आला मग, असं पण आता इकडे ही ईश्वरी आपल्या बहिणीला खूप खुश होऊन सांगते. तर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ही ईश्वरी नमूला खूप आग्रह करते आणि बोलते की तू काही कर परंतु आत्याला तू तिकडे घेऊन जा, मग मला बाहेर जाता येईल. आता नमू बोलते की काल काय राडा झाला माहीत आहे ना. तर आता इकडे ही ईश्वरी नमूला खूप रिक्वेस्ट करू लागते. बरं आता इकडे ही नमू बोलते की ठीक काय करते मी काहीतरी, तू तयार होऊन ये. आता इकडे ही ईश्वरी खूपच खुश होते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की राकेश हा इकडे देवी मातेसमोर हात जोडून दर्शन घेत असतो. तेवढ्यात आता तिथे आजी येतात. आजी लगेच या राकेशला बोलतात की अरे अशी श्रद्धा हवी देवावर, किती श्रद्धा आहे रे तुझी देवावर, असं पण आजी या राकेशला बोलते. तर राकेश खूप खुश होऊन आजीकडे बघतो. त्यानंतर आता आजी या राकेशला सांगतात की तुमची ही जी काही देवावर श्रद्धा आहे ना, तुम्ही कसं देवाचं दर्शन घेता तसं आमच्या अर्णवला सांगा ना, आमचा अर्णव कधीच आमचं काही ऐकत नाही, असं पण आजी या राकेशला बोलते. त्यानंतर आता राकेश बोलतो की ज्यावेळेस अंजलीसारखी गोड मुलगी एकदा त्या अर्णवच्या आयुष्यात येईल ना तेव्हा अर्णव पूर्णपणे बदलून जाईल. तेवढ्यात आता तिथे अंजली येते. अंजली ही राकेशचं बोलणं ऐकते आणि खूप खुश होते. आता अंजली बोलते की आम्हाला पण येऊ द्या तुमच्याबरोबर, आम्हाला पारायणाला जायचं आहे. राकेश बोलतो की अगं अंजली, मला खूप महत्त्वाची मीटिंग आहे. तर आता अंजली बोलते की आम्ही पण लगेच निघतो, आम्हाला नंतर ट्रॉफिक लागलं तर पारायणाला जायला उशीर होईल, असं पण अंजली राकेशला बोलते. त्यानंतर आता इकडे आजी व ही अंजली तयार होण्यासाठी जातात. आता राकेश आपल्या मनाशी बोलतो की हिची काय कटकट आहे माझ्या पाठीमागे सारखीच. तर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ही ईश्वरी आणि आपली नमुताई ह्या दोघी पण तयार झालेली असतात, त्यांना आता जायचं असतं. परंतु आता ईश्वरी ही आपल्या बहिणीला सांगते की नमुताई तू एक काम कर, आत्याला घेऊन तू बाहेर जा, मी पटकन तोपर्यंत जाते. त्यावेळेस आता इकडे ही नमू सर्व काही ईश्वरीचं बोलणं ऐकून घेते, आत्यासमोर बसलेली असते. तर आता इकडे आपली ईश्वरी बोलते की जा नमुताई, वाट नको बघू, तिला घेऊन जा दिवसभर तू कुठेतरी. आता इकडे आत्याही समोर मोबाईल बघत असते. आता नमू ही आत्यासमोर येते. त्यानंतर आता इकडे नमुताई ही आत्याजवळ जाऊन बसते आणि बोलते की अगं मला मुंबई फिरायची आहे गं आत्या, आपण जाऊयात ना मुंबई फिरायला. इकडे जय आत्या बोलते की हो ना बाई, तुला घेऊन जायचं आहे मला मुंबई फिरायला, परंतु आता माझी तब्येत बरोबर नाही आहे, दोन दिवस नाव नको काढू मुंबईला जायचं, असं पण आता इकडे ही जयू आत्या या नमू ताईला बोलते. त्यानंतर आता इकडे ही ईश्वरी आपल्या मनाशी बोलते की गणूबाप्पा आता काय करू, आत्या तर बाहेर जायचं नाव घेत नाहीये, मला तर राकेशजींना भेटायला जायचं आहे, नोकरीसाठी बोलवलं आहे, नेमकं आता काय करू, असं आता ही आपली ईश्वरी आपल्या गणूबाप्पाला सांगते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ही ईश्वरी कशी बशी या राकेशजींनी जिथे बोलावले असतं तिथे पोचते, परंतु तेवढ्यात आता इकडे ईश्वरीचा धक्का अर्णवला लागतो आणि ईश्वरीचा मोबाईल खाली पडतो. आता ईश्वरीचा मोबाईल खाली पडताच इकडे आता अर्णव लगेच या ईश्वरीकडे बघतो आणि पैसे खिशातून काढून या ईश्वरीच्या हातात देतो आणि बोलतो की मोबाईलचं स्क्रीन बदलून घे. आता ईश्वरी बोलते की तुमच्यासारखं मला पैसा महत्त्वाचा नाही आहे आणि पैशात मी कधीच सुख बघत नाही आहे, असं पण आता ईश्वरी या अर्णवला बोलते आणि आता अर्णव या ईश्वरीकडे राहतो. तर मित्रांनो आता नेमकं काय घडणार हे बघणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर तूही रे माझा मितवा ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.